वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये आपण जरीच्या, सिल्कच्या, काठपदराच्या साड्या आवर्जून वापरत असतो. या साड्या आपण घरच्या घरी ड्रायक्लीन करण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच वेळा यूट्यूबवर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहून आपण महागड्या साड्यासुद्धा घरच्या घरीच ड्रायक्लीन करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही पूर्णपणे खरी नसते किंवा ती प्रत्येक कपड्यासाठी तेवढी उपयोगी ठरत नाही. त्याच्यामुळे तुमच्याकडे असलेल्या महागड्या साड्या कशाप्रकारे खराब होऊ शकतात किंवा साड्या घरच्या घरी ड्रायक्लीन करताना खरंच कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे माझ्याकडे सुंदर अशी ही येल्लो आणि ग्रीन कलरची साडी तुम्ही पाहतात. तर ही साडी अंदाजे 1000 ते 1500पर्यंतची नक्की असणार आहे. परंतु या महिलेने अशाच प्रकारे ही साडी घरच्या घरी ड्रायक्लीन करायचा प्रयत्न केला होता. तुम्ही पाहू शकता साडीचा पदर किती सुंदर आहे आणि साडीचा कलर पण खूप उठावदार असा आहे. साडी पण महागडीच होती. तर मग अशा प्रकारच्या साड्या एखाद्या वेळेस आपण घरच्या घरी ड्रायक्लीन करायचा प्रयत्न करतो, परंतु हा प्रयत्न बऱ्याच वेळा फसतो, कारण की प्रत्येक कपड्याची ड्रायक्लीन करायची किंवा धुण्याची पद्धत ही वेगळी असते. त्याचप्रकारे ही साडी घरच्या घरी ड्रायक्लीन केल्यामुळे खराब झालेली आहे, ते मी तुम्हाला इथे पुढे दाखवणार आहे. तर साडीचे काठ जे आहे ते पूर्णपणे डार्क हिरव्या रंगाचे आहेत आणि साडीचा मधला जो कलर आहे तो पिवळा कलर आहे. तर मग ही साडी साध्या पाण्याने धुतल्यामुळे किंवा बऱ्याच महिला काय करतात की शॅम्पूच्या पाण्यामध्ये साडी खराब होत नाही म्हणून शॅम्पूचं पाणी वापरतात, परंतु साध्या पाण्यामध्ये सुद्धा किंवा शॅम्पूच्या पाण्यामध्ये सुद्धा साडीचा कलर काही वेळा कच्चा असतो, मग तो फुटतो. तसाच प्रकार या साडीमध्ये झालेला आहे. साडीच्या काठाचा कलर फुटला आहे, फेड झालेला आहे आणि तो अशा प्रकारे इथे साडीला त्याचा पॅच पडलेला आहे. तुम्ही पाहू शकता की हा हिरव्या रंगाचा पॅच या पिवळ्या रंगावर किती उठून दिसतो आहे. तर आता ही साडी कार्यक्रमांमध्ये तुम्ही जर घातली तर तिचा लूक एकदम बिघडून जाणार आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या महागड्या साड्या घरच्या घरी ड्रायक्लीन करत असताना किंवा काळजीपूर्वक धुत असताना थोडीशी काळजी अजून घ्यायला हवी. व्हिडिओमध्ये दाखवलेली प्रत्येक माहिती ही सत्य नसते किंवा प्रत्येक कपड्यासाठी ती उपयोगी ठरेलच असं नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता की साडीला किती ठिकाणी हा कलर फेड झालेला आहे, म्हणजे लागलेला आहे आणि पिवळ्या रंगावर हा हिरवा रंग तर एकदमच उठून दिसतो आहे, म्हणजे ते पॅचेस खूप मोठे मोठे दिसत आहेत.
तर सगळ्या साडीला अशा प्रकारचा हा कलर फुटलेला आहे. तर अशा महागड्या साड्या ड्रायक्लीन करायची एक पद्धत असते. तर माझ्या चॅनलवर याच्या अगोदर साडी घरच्या घरी कशी ड्रायक्लीन करायची याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही तिथे ते व्हिडिओ पाहू शकता. तर इथे साडीचा कलर बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे फेड झालेला आहे आणि आता हा कलर आपण किती जरी प्रयत्न केला तरी पूर्णपणे जाणार नाही. त्याच्यामुळे आता ही साडी कोणत्याही कार्यक्रमांमध्ये घालण्याच्या तर उपयोगात राहिलेली नाही, परंतु घरी किंवा डेली यूजमध्ये ही साडी उपयोगात पडेल. परंतु फक्त एकदाच घातलेली साडी थोड्याशा चुकीमुळे अशा प्रकारे खराब होऊ शकते. याचं हे उदाहरण मी तुम्हाला इथे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ तयार केला होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. Thank you.